आता आपण पाहणार आहोत सामाजिक संस्था. सामाजिक संस्थेचा अर्थ, त्यामध्ये अस्तित्वविषयक गरजा, संस्थीकृत सामाजिक संबंध, व्याख्या, वैशिष्ट्ये, महत्त्व आणि परिवर्तन. तर यामध्ये सामाजिक संस्था ही एक महत्त्वपूर्ण समाजशास्त्रीय संकल्पना आहे. सर्वच समाजामध्ये विवाह, कुटुंब, धर्म, राज्य यासारख्या अनेक सामाजिक संस्था आहेत. प्रत्येक व्यक्तीचा अनेक सामाजिक संस्थांशी निकटचा संबंध येतो. कुटुंब, धर्म यासारख्या संस्था परमेश्वराने अतिप्राचीन काळात तयार केल्या नाहीत, तसेच त्या एखाद्या महान व्यक्तीच्या प्रयत्नांमधून निर्माण झाल्या असतील असेही म्हणता येत नाही. त्या व्यक्ती व समाजाच्या काही विशिष्ट गरजांची पूर्ती करण्यामधून काळानुसार उत्क्रांत झाल्या आहे. त्यांच्या अध्ययनामुळे समाजाच्या स्थितिशील व गतिशील अशा दोन्ही स्वरूपांचा बोध होतो, कारण त्या अतिप्राचीन काळापासून अस्तित्वात आहे. त्यांच्या संरचनेत आणि प्रकार्यामध्ये काळानुसार बदल घडूनही आला आहे. उदाहरणार्थ, कुटुंब संस्थेच्या आकारात बदल झाला आहे. कुटुंबाची शिक्षण, मनोरंजन यासारखी काही कार्ये कुटुंब बाह्य संस्थांकडे हस्तांतरित झाली आहे. थोडक्यात, सामाजिक संस्थांच्या अध्ययनाला समाजशास्त्रात महत्त्व प्राप्त झाले आहे. सामाजिक संस्थांचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे समाजशास्त्र अशी व्याख्या देखील केली जाते. सामाजिक संज्ञा या संज्ञेचा अर्थ समजून घेण्यासाठी त्यांच्या अध्ययनाचा प्रारंभ असा एक सामाजिक संस्थेचा अर्थ. सामाजिक संस्था या संस्थीकृत सामाजिक संबंधातून निर्माण होतात. व्यक्ती आणि समाजाच्या अस्तित्वविषयक गरजा आणि संस्थीकृत सामाजिक संबंध या दोन मुद्द्यांच्या अनुषंगाने सामाजिक संस्था या संकल्पनेचा अर्थ समजून घ्यावा लागतो. आता व्यक्ती आणि समाजाच्या अस्तित्वविषयक गरजा शारीरिक, मानसिक, सांस्कृतिक. तर शारीरिक गरजांमध्ये व्यक्तीचे अस्तित्व हे अन्न, वस्त्र, निवारा आणि शारीरिक संरक्षण. ह्या शारीरिक गरजा पुन्हा पुन्हा निर्माण होण्यासाठी, त्यांची पूर्तता करण्यासाठी स्थायी स्वरूपाची व्यवस्था किंवा यंत्रणा निर्माण करणे आवश्यक ठरते. दुसरं आहे मानसिक गरजा. आपले अस्तित्व टिकवून ठेवण्यासाठी व्यक्तीच्या शारीरिक गरजांप्रमाणे मानसिक गरजांची पूर्ती होणे देखील आवश्यक आहे. सुखदुःखाच्या अनुभवात इतरांनी सहभागी होणे, धीर देणे, प्रशंसा करणे या सर्व मानसिक गरजा आहे. काही व्यक्तींनी एकमेकांशी पूर्ण सहकार्य केल्याशिवाय व्यक्तीच्या मानसिक गरजांची पूर्तता होणे शक्य नसते. सांस्कृतिक गरजा. संस्कृती ही मानवाच्या जीवनपद्धतीचा अविभाज्य भाग झालेली आहे. समाज अतिप्राचीन असला तरीही त्यांचे अस्तित्व आपतता टिकून राहणे शक्य नाही. समाजाचे अस्तित्व टिकून राहणे हे त्यांच्या अस्तित्वविषयक गरजांची पूर्ती उचित प्रकारे होण्यावर अवलंबून आहे. मानव हा मर्त्य प्राणी आहे, त्यामुळे समाज सदस्यांची संख्या नित्य कमी होत असते.
योग्य अशी प्रजोत्पादनाची व्यवस्था निर्माण झाल्याशिवाय समाजाला नवीन व्यक्तीचा पुरवठा होऊ शकत नाही. परकीय शत्रूच्या आक्रमणापासून संरक्षण ही देखील समाजाची अस्तित्वविषयक गरज आहे. त्याच्या व्याख्या आहे, मानवाच्या मूलभूत गरजांच्या पूर्तीसाठी असलेल्या संघटित व प्रस्थापित मार्गांना सामाजिक संस्था म्हणतात. किंग्जले यांच्या मते आहे, एक किंवा अधिक कार्याच्या भोवती रचल्या गेलेल्या व एकजीव झालेल्या लोकरूढी, लोकनीती व कायदा यांचा संच म्हणजे सामाजिक संस्था होय. इयन रुबर्टसनच्या मते समाजाच्या मूलभूत गरजांच्या भोवती निर्माण झालेल्या मूल्ये, नियमने, दर्जे, भूमिका व अपेक्षा यांच्या स्थिर स्वरूपाच्या एकत्रीकरणाला संस्था म्हणतात. मेरिल व एल्डरेज यांच्या मते मूलभूत सामाजिक कार्याच्या पूर्तीसाठी माणसांच्या आचरणाचे संघटित रूप प्रस्थापित करणारे सामाजिक साचे म्हणजे सामाजिक संस्था होत.